शिराळा तालुक्यात शेतकऱ्याची अनोखी आयडिया, पावसापासून बचावासाठी शेळ्यांना बांधले प्लास्टिकचे पोते. शिराळा तालुक्यात विशेषतः पश्चिम भागात चांदोली परिसरात सतत मुसळधार पाऊस तर काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस पडत असल्याने शेळ्या आणि बकऱ्यांना एका जागेवर बांधून चालत नाही, त्यांना चरावयास सोडावे लागते. सतत पाऊस असल्याने त्यांना प्लास्टिक कागदाचे पोत्याचे आवरण शेतकऱ्याने घातले. यामुळे शेळ्यांचं पावसापासून संरक्षण होतंय आणि त्यांना चरायला देखील सोडता येतंय. पांघरून घातल्याने त्यांचं पावसापासून संरक्षण तर होतंय, मात्र त्या आजारीही पडत नाही आणि पांघरून घालून त्यांना चरण्यासाठी सोडत असल्याची प्रतिक्रिया शेळीपालक प्रकाश पाटील यांनी दिली.
तर आमच्याकडं 4 दिवसापासून अतिशय पाऊस जास्त आहे, त्यामुळं आम्ही शेरड्यांना पांघरून घालून जनावरांनी असं रानामध्ये सोडतो. थंडीमुळं त्यांना जास्त त्रास होतो आणि भरपूर अतिशय प्रमाणात जास्त पाऊस आहे. दिवसाला जवळजवळ 100 मिलीमीटर पाऊस पडत आहे आमच्याकडं आता सध्या चालूला. 12 तासात 24 तासात 144 किलो मिलीमीटर काहीतरी पाऊस आता झालेला आहे आणि आज 4 दिवसापासून असा पाऊस पडत आहे.
पाऊस लय हाय, पण आता शेरडासनी चारायसाठी का नाही पावसातनं कांबरून अंगावर घातलंय आणि आणले ते. हां.